रामकृष्ण हरी. पुरुष तो जाण असे निराकार तयाचा आकार हीच होय. पुरुष तो जाण असे निर्व्यापार तयाचा व्यापार हीच होय. पुरुषासी काही अहंकार नाही तयाचाही होई अहंकार. होय मनबुद्धी तयाची आपण नसोनीही मन तया लागी. तया अर्चच्याचे हीच होय चिन्ह अपाराचे मान हीच होय. तया अजन्माचे हीच होय जन्म अनामाचे नाम हीच होय. तया अक्रियाची सर्व कर्मक्रिया होय धनंजया स्वये हीच. पार्थाचरण पुरुष तो जाण तयाचे चरण हीच होय. श्रवणरहित असता तो साच कान होय हीच तयाचे गा. होय हीच गुण तया निर्गुणाचे तया अचक्षु अचक्षुचे चक्षु हीच. पुरुष तो नित्य असे भावातीत तयाचेही होत भाव सारे. काय सांगू फारा फार तया पुरुषाचे सर्व काही साचे हीच होय. प्रकृतीची ऐसी सर्व व्यापकता असे पंडुसुता म्हणून या. तया अविकार पुरुषा लागून विकार संपन्न करी कैसी. तया पुरुषाचे पुरुषत्व पार्था ऐसे सापडता प्रकृतीत. होय तेजोहीन सर्वही बाजूनी अमावस्या दिनी चंद्र जैसा. चोख वालभरी घेऊनी सुवर्ण मिसळ मिसळले हिण जरी त्यात तरी हिण कस होऊनी ते जैसे येऊन या बैसे पाचावरी. भल्याचिया अंगी संचरता भूत पापकर्मीरत होय जैसा. किंवा नाना अभ्रे नभी उद्भवून करीती दुर्दिन सुदिनाचा. स्तनी दुग्ध जैसे दिसेना धवल दिसेना तेजाळ अग्निकाष्ठी. किंवा वस्त्रीरत्न ठेविता झाकून येईना दिसन दिसोन तेज जैसे. ना तरी नृपाळ पडावा बंदित किंवा रोगेग्रस्त व्हावा सिंह. तैसा पुरुष हा प्रकृती अधीन होता मुके पूर्ण स्वतेजाते. पाहे धनंजया जागता जो जन होता तो अधीन निद्री निद्रेचिया. स्वप्ना माझी हाव धरोनिया मग सुख दुःख भोग भोगी जैसा. तैसे प्रकृतीचे पडताची पाश घडे पुरुषास गुणभोग. स्त्रियेचिया योगे विरक्त ही जैसा गुंते भवपाशा माझी पार्था. तैसा पुरुष हा अज अविकार नित्य निरंतर असोनीही. जन्म मरणाचे तयासी आघात बैसती निभ्रांत गुणसंगे. परिलप परितप्तलोही घणाचे प्रहार अग्निसिका मार लागे त्याचा. हालता उदक सरोवरी देख भासती अनेक चंद्रबिंबे. परिचंद्राचिया ठाई तेणे योगे कल्पावे का सांगे अनेकत्व. ना तरी समोर धरिता दर्पण येई दुजेपण मुखा लागे. ना तरी स्फटिक दिसे लालबुंद कुंकुमा सानिध्य ठेविता तो. तैसा तैसा गुणसंगे अजन्मा हा जन्मे ऐसे जरी गमे पंडुसुता. तरी अत्यंत अंत्यजादी नानाहीन योनी संन्यासी तो स्वप्नी पावे जैसा तैसा उच्च नीच योनीचा संबंध जाण स्वयंसिद्ध पुरुषासी. म्हणून केवळ पुरुषासी देख जन्मोद्भोगाधिक नसे काही. गुणांची संगती हेची येथे मूळ भोगासी सकळ धनंजया. खुंटाचा आधार जुईचिया वेला तैसा हा राहिला प्रकृतीत. जमीन अस्माना एवढे अंतर जाणपा साचार दोहो माझी. प्रकृती स्वरूप सरितेच्या तटी होय हा किरीटी जणू मेरू. माझी बिंबे परी प्रवाहाच्या वेगे सवे वाहू लागे ऐसे नाही. होय आणि जाय प्रकृती ती पाहे पुरुष हा आहे निरंतर. पुरुष हा जाण प्रकृती जीवन करी नियमान करी नियमन अब्रह्माचे. याची या सत्तेने करी विश्वोत्पत्ती म्हणून हा पती प्रकृतीचा. अनंत काळीच्या अगणित सृष्टी प्रवेशती अंती पोटी याच्या. प्रकृतीचा स्वामी पुरुष साचार हाची सूत्रधार ब्रह्मांडाचा. अनादि अनंत अपार स्वरूपी पुरुष हा मापी प्रपंचाते. देही परमात्मा बोलती जो साच अर्जुना तो हाच ऐसे जाण. प्रकृती परता एक पंडुसुता बोलती तत्वता पुरुष हा. प्रकृतीपासून पुरुष हा भिन्न ऐसे शुद्ध ज्ञान झाले जया. आणि गुण कार्य प्रकृतीचे होय ऐसाची प्रत्यय जयाचा गा. निवडावी जैसी रूप आणि छाया जळ आणि माया स्पष्टपणे तैसा यथार्थत्वे प्रकृती पुरुष भेद हा जयास अकळला. आचरतो कर्मे देहसंगे सारी असो देहधारी संसारी तो. परिमळेनाच धुळीचे गगन धुळीने गगन अलिप्त तो जाण तैसी तैसा कर्मी. असोनिया देही जयाची ठाई देह मोह नाही लेशमात्र. जन्म मरणाचा संपोनिया फेरा तयासी संसारा येणे नाही. प्रकृती पुरुष विवेक हा थोर तया उपकार करी ऐसा. परी आता हाची विवेक अंतरी सूर्याची या परी उगवेल. ऐसे नानाविध उपाय जे होती सांगू तुझ प्रती धनुर्धरा. कोणी विवेकाग्नी पेटवोनी चांग घालोनिया मग तया माझी. आत्मा आत्मानात्मरूपी सोने सोने हिणकस देवोनी तयास नाना पुटे. जाळोनी अनात्म छत्तीसही भेद निवडती शुद्ध आम आत्मतत्व. आत्मतत्वाचे त्या करोनिया ध्यान आपणा आपण देखती ते. दैववशे कोणी सांख्ययोगद्वारा चित्त देती वीरा आत्मरूपी. कोणी कर्मयोगी देऊनिया भर आत्मरूपी स्थिर राहती गा. आणि ते कोणी साच ऐशा रीती तरोनिया जाती भवभय. सर्व अभिमान दूर घालवून संतापाई लीन होऊनिया. तयांचे वचन मानिती प्रमाण निष्ठा परिपूर्ण ठेवोनिया. पाहती जे संत शिष्याहि शिष्यहिताहित थरो थोर कृपावंत स्वभावेची. कनवाळूपणे शिष्या ते पुसून टाकीती हरोन भवदुःख. शिष्याचा विनाश न व्हावा म्हणून आत्मसुख धन देती जे का. तयांची या मुखे निघे जे वचन आदरे श्रवण करोनी ते. काया वाचा मने तद्रूप जे होती कर्तव्य मानिती तेची एक.
गुरुमुखातील अक्षरावरून जीव ओवाळून टाकीती जे. ऐसे जे भाविक तेही सुखे अंती तरोनिया जाती भवार्णवा. एक आत्मतत्व जाणावया पाहे ऐसे उपाय हे बहुविध. आता धनंजया पुरे हा विस्तार सर्वार्थाचे सार देऊ तुज. जेणे स्वानुभूती आयती लाभोन होशील तू पूर्ण ब्रह्मरूप. तरी येथे जे जे नाना मतवाद तयांचा उच्छेद करोनिया. सर्व सारभूत मांडोनी सिद्धांत शुद्ध मतितार्थ स्पष्ट सांगू. क्षेत्रज्ञ हे दा नाव देऊनिया आता दाविले तत्वता स्वरूप जे. आणिक विस्तारे क्षेत्र येणे नावे अर्जुना आघवे वर्णिले जे. होताची या दोन्ही तत्वांची मिळणी तेणे सर्व प्राणी संभवती. वारा वाऱ्याची या संगे सागरी कल्लोळ तैसे हे सकळ दिसू लागे. किंवा माळराना भेटता भास्कर दिसे महापूर रोहिणीचा. ना तरी पर्जन्ये आर्द्र होता धरा विविध अंकुरा जन्म जैसा. जय जय रघुवीर समर्थ.